मधून अपक्ष उमेदवारी जाहीर केलेली आहे. मी एकंदरीत 9 वर्ष भारतीय जनता पार्टीचा क्रियाशील कार्यकर्ता म्हणून होतो, परंतु काही गोष्टींमुळे म्हणा किंवा काही विषयांवरनं म्हणा, ती तिकीट त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाचं मी मिसेसला मागितलेलं होतं, मला नगरसेवक पदाचं मागितलेलं होतं, परंतु ते तिकीट नाकारलं गेलं आणि जे तिकीट दिलं गेलं ते काल पक्षामध्ये येऊन, म्हणजे आत्तापर्यंत जे भारतीय जनता पार्टीचे जे उच्च पदाधिकारी होते, नेतृत्व होतं, त्या नेतृत्वाला अक्षरशः म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं मानहानिकारक शब्द वापरून हे बोलणाऱ्या व्यक्तीलाच आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तिकीट दिलं जातं आणि हे आम्हाला कुठेतरी पटलं नाही, हे आम्हाला कुठेतरी रुचलं नाही आणि त्यामुळे मी स्वतःहूनच या ठिकाणी थांबण्याचा निर्णय घेतला. आणि माझ्या प्रभागातील जनता माझ्यावर प्रेम करणारी आहे. गेली मी 25 वर्ष ह्या नगरपालिकेमध्ये कार्यरत आहे, त्यामुळे मग मी अपक्ष म्हणून माझ्या नगरसेवक हा मी अपक्ष म्हणून ह्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे आणि माझ्या प्रभागातील जनतेचं मी घराघरात पोहोचलेलं असं माझं व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे मी ह्या ठिकाणी अपक्ष निर्णय घेऊन मी प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी विजयी होणार हे निश्चित आहे. प्रत्येक घराघरातील सदस्य आणि प्रत्येक मित्रपरिवार माझ्यासोबतच आहे आणि सोबतच राहणार आणि हे मी दाखवून देणार की अपक्ष उमेदवार पुन्हा एकदा 2016च्या निवडणुकीमध्ये जसा अपक्ष निवडणूक आलो तशा पद्धतीनं मी आता 2025च्या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून निवडून येऊन सर्व पक्षांना माझी ताकद दाखवून देणार.